20 सुटला आणि 20 मध्ये एक बाद झाला आणि आड्याला 5 जण पळतायत. त्यामध्ये इकडे आड्याला 3 नंबरवरती रेगावकर आहेत, 4 नंबरवरती जांभूळवाडीकर आहेत, 5 नंबरवरती कुरोलीकर आहेत, 6 नंबरवरती लोणंदकर आहेत. अतिशय सुंदर अशी दोघा लढत झाली. पाड्याला होते लोणंदकर आणि आड्याला होते जांभूळवाडीकर.
रविबा फाळके शिंदेवाडीकर आपल्याला उमेश भोसले किनेकर बोलावत आहेत, स्टेज जवळ यायचं आहे.
गाड्या क्रमांक 21 झेंडा पंच गाड्या लावून घ्या. एक होती हरण्या सुंदर ग्रुप आणि लक्षा फॅन्स क्लब बिदाल, 2 होती मुकाई माता शंभू बाजी ग्रुप खडक वासला, 3 होती एमआय देव प्रसन्न प्रदीप शेठ भोसले खिणी, 4 होती जय मसवर्सन भार्गव गिरीश शेठ पाटील उंबरडे कल्याण अथर्व ट्रेडर्स निगडी, 5 होती वाघेश्वर प्रसन्न बापूराव लोखंडे ढवळ उपाध्यक्ष फलटण तालुका बैलगाडा संघटना, 6 होती सोन्याबा भोसले मधवापूर, 7 होती परवान ओम कदम भोसले प्रशांत ड्रायव्हर रामेश्वरी विका ड्रायव्हर आपशिंगे, 8 होती परवान अबोली अभय कुलकर्णी किनी, 9 होती भनासन्न डॉक्टर विजय भैया शिंदे सालपे आणि यावरी कोकणी वासना तनिष्क किशोर चांदोरे महाराष्ट्र चॅम्पियन देवरिया फॅन्स क्लब मुरुम. हा गाडी क्रमांक 21 सोडा.
आता सुंदर अशी गाडी पळाली होती.